समीर वानखेडे विरुद्ध आर्यन शाहरुख खान हा वाद पुन्हा कसा सुरू झाला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याच्या बॅड्स ऑफ बॉलिवूड वेब सिरीजच्या विरोधात एनसीबीचे माजी अधिकारी समीर वानखेडे यांनी दिल्ली उच्च न्यायालयात मानहानीचा दावा दाखल केलाय. समीर वानखेडे यांनी हा दावा अभिनेता शाहरुख खान आणि गौरी खान यांच्या Red Chillies Entertainment Private Limited, OTT platform Netflix आणि इतर संबंधितांविरोधात दाखल केलाय. या याचिकेत समीर वानखेडे यांनी 2 कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली आहे. समीर वानखेडे यांचा आरोप आहे की रेड चिलीजने निर्मिती केलेली आणि नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेली वेब सिरीज बॅड्स ऑफ बॉलिवूड मध्ये खोटे, द्वेषपूर्ण आणि मानहानीकारक माहिती दाखवण्यात आली आहे. ही वेब सिरीज अंमली पदार्थ विरुद्ध तपास करणाऱ्या एजन्सीच्या चुकीच्या आणि नकारात्मक पद्धतीने दर्शवते, ज्यामुळे कायदा अंमलबजावणी संस्थांवरील जनतेचा विश्वास कमी होतो. त्याची प्रतिमा खराब करण्याच्या हेतूने हे सर्व हेतुपुरस्सर करण्यात आलंय. महत्वाची गोष्ट म्हणजे समीर वानखेडे आणि आर्यन खान यांच्याशी संबंधित प्रकरण अद्याप बॉम्बे उच्च न्यायालय आणि मुंबईच्या एनडीपीएस विशेष न्यायालयात प्रलंबित आहे. अशा परिस्थितीत ही सिरीज त्यांची प्रतिष्ठा खराब करणारी असल्याचं समीर वानखेडे यांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे या वेब सिरीजमध्ये एक पात्र दाखवलंय, जे एनसीबी अधिकारी समीर वानखेडे यांच्यासारखे दिसते आणि ते पात्र बॉलिवूडमधील लोकांच्या मागे लागलेले दाखवलंय. या पात्राची सोशल मीडियावर सिरीजच्या रिलीजनंतर खूप चर्चा झाली होती. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे 4 वर्षापूर्वी 2 ऑक्टोबर 2021 रोजी समीर वानखेडे यांनी एनसीबीच्या टीमसह मुंबईतील कॉर्डेलिया क्रूज शिपवर छापा टाकून आर्यन खानसह 20 जणांना अटक केली होती. त्यांनी ड्रग्ज प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आर्यन खानला सोडण्यासाठी 25 कोटी रुपयांची लाच मागितल्याचा कट रचला होता, असा वानखेडे यांच्यावर आरोप करण्यात आला होता. बॅड्स ऑफ बॉलिवूड he web series Aryan खानने दिग्दर्शित केली आहे. या वेब सिरीजमध्ये बॉबी देओल, लक्ष्य आणि राघव जुयाल प्रमुख भूमिकेत आहेत. शिवाय या वेब सिरीजमध्ये रणबीर कपूर, सलमान खान, आमिर खान, रणवीर सिंह यांच्यासह अनेक तारे तारका पाहुण्या कलाकारांच्या भूमिकेत आहेत. या वेब सिरीजची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नेटफ्लिक्सवर ही सिरीज मागच्या आठवड्यात प्रदर्शित झाली आहे. बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.